सगळ्यात पहिले तर मुंबईचा प्रश्न झोपडपट्टींचा, 2.5 लाखामध्ये घरं दिली जाणार आहेत, स्वप्न पूर्ण होणार आहे की नेमकं काय कसं करणार आहात, कसं होणार आहे?
काय नेमकी
आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 2000 नंतरचे जे काही झोपडे आहेत त्यांचं पुनर्वसन करणं शक्य नव्हतं. 2000 पर्यंतच्या लोकांना आपण मोफत घरं त्या ठिकाणी देत होतो. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण कायदा केला आणि त्या कायद्याप्रमाणे आपण 2011 पर्यंतच्यांना प्रोटेक्ट केलं. पण कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे 2000 ते 2011 या लोकांना आपल्याला सशुल्कच देता येत होतं, त्यांना निशुल्क देणं शक्य नव्हतं. त्या संदर्भातले रेट्स ठरवायचे होते, ते रेट्स आता आपण ठरवले आहेत आणि केवळ 2.5 लाख रुपयामध्ये आपण त्यांना त्या ठिकाणी ते घर देणार आहोत आणि त्यातही त्यांना PMAYचा फायदा हा मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्यावर फारसा काही भार याच्यामध्ये येणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबईतल्या झोपडपट्टी धारकांकरता एक अत्यंत चांगला आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
सर, तुम्ही अत्यंत चांगला मोठा निर्णय घेतला, त्याच्यावर सुद्धा टीका करतायत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या, त्याच्या तोंडावर अशा पद्धतीने हा निर्णय तुमच्याकडून घेतला जातो सरकारकडून.
साहेब, मी कायदा मुख्यमंत्री असताना केला, त्याचे रेट ठरवायचे होते, माझं मुख्यमंत्री पद गेलं, 2.5 वर्ष त्यांच्याकडे होतं. उद्धवजी मुख्यमंत्री होते, त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ होतं, राष्ट्रवादी होती, काँग्रेस होती, त्यांना संधी होती, त्यांनी ठरवलं नाही. पुन्हा आमचं सरकार आलं, आम्ही ठरवलं. त्यामुळे महानगरपालिकेचा काय संबंध आहे? तुम्हाला तर 2.5 वर्ष जे ठरवता आलं नाही, आमचं सरकार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि मी, आम्ही वेगाने निर्णय घेणारे लोक, आम्ही निर्णय घेतला.
सर, आठवड्यामध्ये अनिल
किती लोकांना किती?
केजरीवाल से मिले और देश में जो माहौल है तो हम कुछ भी करेंगे, लेकिन केजरीवाल को मदद करेंगे।
देशमुख
बहुत अच्छी बात है. देखिए, ये वही केजरीवाल है जिन्होंने ये कहा था कि शरद पवार के खिलाफ 10 दिन से मैं आंदोलन कर रहा हूं, अनशन कर रहा हूं, क्योंकि देश के सबसे बड़े कालाबाजारी और महाघोटालेबाज शरद पवार है, ऐसा अरविंद केजरीवाल ने कहा था. अब वो उनकी चौखट पर है. अरविंद केजरीवाल के बारे में पवार साहब ने क्या कहा था ये भी सबको मालूम है. तो ये सारे के सारे लोग एक साथ आ रहे हैं क्योंकि इनके ध्यान में आया कि जिस प्रकार से मोदी जी को समर्थन मिल रहा है देश में, देश के बाहर, विश्व में, इन सबकी राजनीतिक दुकान बंद हो रहे हैं और अपने राजनीतिक दुकान बंद हो रहे हैं, इस डर से ये सब लोग साथ में आ रहे हैं. और मैं ऐसा मानता हूं कि इनके साथ में आने से कोई उसका परिणाम नहीं होने वाला.
नव्या सभागृहाच्या उद्घाटनावरून जो वाद पेटलाय त्याच्यावरती सर.
त्याच्यावर मी बोललो दुपारी.
प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरेंना सल्ला दिलाय की लवकरच तुम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडा, नाहीतर तुमचं काही खरं नाही, तुमचं काही राहणार नाही.
बाळासाहेब आंबेडकर हे अधूनमधून चांगले सल्ले देतात.